बंड्याच्या करामती जोक्स विनोद. गुरुजी मराठी व्याकरण शिकवत होते. मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहेत, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. मी विस्की पितो किंवा रम पितो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग येतो? बंड्या, कर्तरी प्रयोग. शिक्षक, मी एका माणसाला ठार मारले या वाक्याचा भविष्यकाळ काय? बंड्या, तुम्ही जेलमध्ये जाल. गुरुजी, बंड्या तू शाळेत कशाला येतोस? बंड्या, विद्यासाठी. गुरुजी गुरुजी मग तू वर्गात का झोपला होतास? बंड्या, काय गुरुजी, एकदम सोपं आहे. अहो आज विद्या आली नाही म्हणून झोपलो होतो. आपला बंड्या पहिल्यांदा चर्चमध्ये गेला तेव्हा अचानक लाईट गेली आणि काळोख पसरला. तेवढ्यातच चर्चमधील घंटा वाजली. टन. बंड्या फुल टू जोशात, आईचा घो अंडरटेकर आला र. मास्तर, हुंडा म्हणजे काय? बंडू, जेव्हा एखादा मुलगा एखाद्या मुलीला जन्म जन्मभर सहन करण्यासाठी तयार होतो, त्याला प्रोत्साहन म्हणून जी रक्कम दिली जाते त्याला हुंडा म्हणतात. मास्तर, सांग पाच वजा पाच किती? सगळी मुले शांत. मास्तर, सांग बंड्या, जर तुझ्याकडं पाच इडल्या आहेत आणि मी पाच इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरले? बंड्या, सांबर आणि चटणी. गुरुजी, सर्वात खतरनाक चतुर प्राणी कोणता? बंड्या, हरिण. कारण सत्ययुगात प्रभू रामाला आणि कलयुगात सलमान खानला फसवले. मास्तर, जर पंचवीस रुपयाला पावभाजी मिळते तर शंभर रुपयाला काय मिळेल? बंड्या, फुलभाजी. गाडीत बसतो आणि घरी फोन सांग करून सांगतो, मला घरी यायला वेळ लागेल, गाडीचे स्टेअरिंग, गिअर, क्लच सगळं चोरीला गेलं आहे. दहा मिनिटांनी परत फोन करतो आणि सांगतो, सगळे सापडले, मी चुकून मागच्या सीटवर बसलो होतो. मास्तर, रावणाकडे अशी कोणती कला होती जी दुसऱ्या कोणाकडेच नव्हती? बंड्या, तो एकटाच समूहगीत म्हणू शकत होता. मास्तर वनवासात गेले. बंड्याने आज सायन्सलाही मागे सोडलं. बाई, पाल ही कोण होती? बंड्या, बा पाल ही एक गरीब मगर आहे जिला लहानपणी बोर्नव्हिटा नाही मिळाला आणि त्यामुळे ती कुपोषित राहिली. बाईंनी शाळा सोडली, आता रोडवर शेंगदाणे विकतात. बंड्या नवीनच कामाला लागला होता. सगळा कामाचा प्रकार समजून घेतल्यावर गण्याने चहा मागवण्यासाठी फोन लावला. तो बॉसच्या केबिनचा नंबर होता. बॉस, येस, कोण बोलतंय? बंड्या, ए स्टाफ रूममध्ये एक चहा पाठव. बॉस भडकून, तुला माहीत आहे का तू कोणाशी बोलत आहेस ते? मी या कंपनीचा मालक आहे. बंड्या गडबडला, पण त्याही स्थितीत तो स्वतःला सावरून बोलला, पण तुम्हाला माहीत आहे का मी कोण बोलतोय? बॉस, नाही. बंड्या, वाचलो. बंड्याने फोन आदळला. सर, काय रे बंड्या, शाळेचा टाईम सात वाजताचा आहे आणि तू आठ वाजता येतोस? बंड्या, सर तुम्ही माझी वाट नका बघत जाऊ, शिकवायला सुरुवात करत जा. शिंदे सर, बंड्या तुला गर्लफ्रेंड या विषयावर निबंध लिहायला सांगितला होता ना, लिहिलास का? बंड्या, हो सर. शिंदे सर, बरं मग चल वाचून दाखव सर्व वर्गाला. बंड्या, मित्रांनो, आज आपण एक अजब गजब प्राण्याविषयी माहिती मिळवणार आहे. या जीवाचे नाव मराठीमध्ये प्रियसी आणि इंग्रजीमध्ये गर्लफ्रेंड असे आहे. हा जीव मुख्यतः कॉलेज आणि शाळामध्ये सापडतो. याचा पौष्टिक आहार बॉयफ्रेंडचे डोके आणि पॉकेट. नाराज होताना नाटक करताना पाहिले जाते. या जीवाचे सतर खतरनाक हत्यार रडणे, इमोशनली ब्लॅकमेल करणं आहे. या जीवाच्या संपर्कात आल्यावर टेन्शन नावाचा आजार होऊ शकतो, ज्याचा याचा उपाय म्हणजे फक्त ह्या जीवापासून लांब राहणे. गुरुजी, बंड्या सांग बरं, हिवाळ्यात अंधार लवकर का होतो? बंड्या, लोकांना जरा जास्त वेळ बसता यावं म्हणून. गुरुजी बंड्यासकट बारमध्ये. बंड्याची एकदा ट्रॅफिक पोलीस म्हणून निवड नेमणूक होते, तेव्हा एक बाई सिग्नल तोडून पुढे जाते. बंड्या, चला बाई बाजूला या, पावती फाडावी लागेल. बाई, बंड्या तू मला ओळखले नाही का? अरे मी तुझी शिक्षिका पल्लवी सहस्त्रबुद्धे. बंड्या, आयला खरंच की, आता घावली ही तावडीत, याचीच वाट बघत होतो. चला वही पेन काढा आणि मी सिग्नल तोडणार नाही असे पाचशे वेळ लिहून काढा, मग जा, चुकीला माफी नाही. मॅडम, का रे बंडू, शाळेत यायला एवढा उशीर का? बंडू, ओ मॅडम, इतकी काळजी माझी करत जाऊ नका, पोरं शक खात्यात माझ्यावर. बंड्यानं नंबर डायल केला. फोन एका मुलीनं उचलला. बंड्या, हॅलो, कोण? मुलगी, मी बानू. बंड्या, आयला फोन जेजुरीला लागला वाटतं, सॉरी माते. मास्तर, जगात प्रत्येकाला काहीतरी दुःख असतं, कायम सुखी कोणच नसतं. बंड्या, असतं मास्तर. मास्तर, कोण? बंड्या, सुकी भेळ. मास्तरांनी ओला होईपर्यंत मारला.
वर्गात मराठीचा तास सुरू होता. प्राध्यापक शिकवत होते. त्यांनी बंड्याला विचारले, कविता आणि निबंध यातला फरक सांगा. बंड्याने उत्तर दिले, प्रेयसीचा एक शब्द म्हणजे कविता आणि बायकोचा एक शब्द म्हणजे निबंध. शिक्षकांचा कंठ दाटून आला. शिक्षकांनी वर्ग बंड्याला वर्गाचा मॉनिटर बनवला. गुरुजी, जर मी रस्त्याने जात आहे आणि मला तेवढ्यात एक व्यक्ती एका गाढवाला मारत असलेली दिसली, मी त्या व्यक्तीला थांबवले तर मी कोणत्या भावनेचे दर्शन घडवतो? बंड्या, बंधुप्रेम. गुरुजी, काळ किती प्रकारचे असतात? बंड्या, तीन प्रकारचे, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. गुरुजी, अरे वा, एक उदाहरण दे पाहू. बंड्या, काल तुमच्या मुलीला पाहिलं, आज प्रेम झालं, उद्या पळवून नेईन. शिक्षक, मुलगा आणि मुलींमध्ये काय फरक आहे? बंड्या, पोरगी एका वर्षात एकाच बाईची आई होऊ शकते आणि पोरगा मात्र एका वर्षात तीनशे पासष्ट बाळांचाही बाप होऊ शकतो. सरांनी अंगावर रॉकेल वतून घेतलं आहे. शिक्षक, तुला एखाद्या लढाईबद्दलची माहिती आहे का? बंड्या, हो शिक्षक. कोणत्या? बंड्या, आईने घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नाहीत असे सांगितले आहे. मास्तर, मुलांनो, she was new student and looking happy या वाक्याचं मराठीत रूपांतर करा. बंड्या, कन कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डोलात आणि खुदू खुदू हसतंय गालात. मास्तर ढगात.